जरी देहाने इथं असलो तरी आम्ही मनानं दुसरीकडे कुठेतरी असू शकतो. म्हणून लक्ष फार महत्त्वाचं आहे, लक्ष असलं पाहिजे. एक जण काय केला, मोबाईलवर बोलत बोलत, मोबाईल आलं की नाही, काही काही जण एका जागेवर उभारून बोलत नाहीत, मोबाईलवर बोलायला का असं चलत चलत एक जण मोबाईलवर बोलायला सुरू केला, ते इथून कुठे गेला, तुमच्या बस स्टँडला. फोन संपल्यावर त्याच्या लक्षात आलं मी एवढ्या लांब आलो म्हणून. म्हणजे त्याचं लक्षच इकडं नाही, त्याचं लक्ष ते फोनकडं. तसं लक्ष त्याच्याकडे असलं पाहिजे. नुसतं आम्ही मंदिरात असून, देवळात असून, देवाच्या समोर असून नाही, आमचं लक्ष म्हणजे तो भगवान परमात्मा असला पाहिजे. त्याच्या पुढं जाऊन सांगतो अजून, लक्ष म्हणजे त्याच्याशी एकरूप होणे, त्याच्याशिवाय दुसरं तिसरं काहीच न दिसणे. टोचलं तरी काही कळणार, पोळलं तरी काही कळणार. कबीरदासजी पुढं पुढं चालत होते, मुखानं नामचिंतन चालू आहे. कुत्र्यानं असं चमडी धरली, चमडी धरली. लोक म्हणले महाराज महाराज कुत्र्यानं चमडी धरली. ते म्हणले कुत्ता जाने चमडी जाने. लक्षात आलं का? आम्ही ते चमडीला बिंगला नाही, काहीच लागलंही नसलं तर त्याला लावण्याच्या नादात आम्हाला घंटा पुरत नाही. कळालं की? टावर खाली रेंज असावं म्हणजे बरं. काही लागल्यावर नाही, नुसतं लावण्यासाठी आम्हाला घंटा पुरत नाही. काही काही ते फिरून लावली, काय काय म्हणतात ते, बरेच काही साधनं आहेत आता लावण्याचे. असो, लक्ष म्हणजे त्याच्याशी समरस होणे, एकरूप होणे, त्याच्याशिवाय दुसरं तिसरं काहीच न दिसणे, त्याचं नाव लक्ष आहे. उगाच सांगून जातो. योग असा, एक नवरा बायको दोघाचं लव्ह मॅरेज झालेलं होतं, प्रेमविवाह झालेला होता. मुंबईला राहणारे दोघांचं एकमेकावर एवढं प्रेम होतं, एवढं प्रेम होतं, एकमेकाला सोडून एक क्षणभर कधी राहायचं नाही. बाहेर राहण्याची वेळच म्हणजे काय, तेवढी ड्युटीची वेळ एक 6 घंटे 8 तास तेवढंच. बाकीच्या वेळामध्ये दोघं नवरा बायको एका ताटात जेवण करायचं. बायको स्वयंपाक करत असेल तर यानं जळण घालायचं, बायको भांडे घासत असेल तर यानं भांडे धुवायचं, बायको धुणं धुवत असेल तर यानं धुणं वाळू घालायचं. एकमेकाला सोडून एक क्षणभर राहायचं नाही. दोघांचं एवढं प्रेम. योग असा, एक दिवस कंपनीमधून साहेबांनी सांगितलं, बाबा तुला 6 महिन्यासाठी तुला बाहेर देशात जायचं आहे.
एक पुढच्या 17 तारखेला, आज किती तारीख आहे? पुढच्या 17 तारखेला म्हणजे अजून एक महिना बाकी आहे. मग ते घरी येऊन सांगितलं बायकोला, हे बघ मला साहेबांनी ऑर्डर दिली, म्हणले पुढच्या महिन्यातल्या 17 तारखेला मला विदेशात जायचं आहे. एवढं म्हणल्याबरोबर बायको घाबरून गेली. म्हणले कधी एक क्षणभर सोडून राहिलं. ते म्हणले ठीक आहे, म्हणले काही हरकत नाही, जावा, माझी काही आठवण करू नका, वेळच्या वेळेला जेवण करा, तब्येतीला सांभाळा. ते म्हणलं हे बघ तू माझी काही चिंता करू नको, तू तुझी स्वतःची तब्येत सांभाळ, तू वेळच्या वेळेला खात जा, वेळच्या वेळेला झोपत जा, काम नाही करणं झालं तर एखादी मजूर लावू, काही स्वयंपाक करणं नाही झालं तर एखादी मेसचा डब्बा लावू, पण तुझी तब्येत खराब व्हायला नको. तर हे कधी झालं? आज झाला, तर इथून पुढे एक महिना आहे बाकी जायला. पुन्हा दुसरा दिवस उजडला की पुन्हा अजून मंत्र सुरू झाला. बायको म्हणली हे बघा तुम्ही जावा, पण तब्येतीची काळजी घ्या, वेळच्या वेळेला जेवण करा. ते म्हणला हे बघ माझी काही काळजी करू नको, तू स्वतःची काळजी घे. आता 2 दिवस झाले, अजून 28 दिवस बाकी आहेत. हेच सांगण्यामध्ये कीर्तन संपू जाईल. जायचा दिवस उजडला, उजडल्याबरोबर पुन्हा अजून मंत्र सुरू झाला. बायको म्हणला हे बघा माझी काही आठवण करू नका, माझी काही चिंता करू नका, वेळच्या वेळेला जेवण करा, तब्येतीची काळजी घ्या. ते म्हणला हे बघ माझी काही काळजी करू नको, तू तुझी स्वतःची काळजी घे, वेळच्या वेळेला जेवण कर, नाही करणं झालं तर मेसचा डबा मागू, काम नाही करणं झालं एखादं मजूर ठेवू, एखादी बाई कामाला लावू, पण तुझी तब्येत खराब व्हायला नको. असं म्हणता म्हणता गाडीची वेळ झाली. गाडी होती 12 वाजता. हा घरातून निघाला 11 वाजता घरातून निघाला, स्टेशनला जाऊन पोहोचला. तिथे गेल्यावर कळालं की गाडीला 1 तास वेळ आहे. एवढं कळल्याबरोबर त्यानं घरी सांगितलं, हे बघ मी स्टेशनला आलो, 1 तास गाडीला अजून वेळ आहे. एवढं सांगेपर्यंत बायकोनं तसाच फोन टाकला आणि पळत निघाले. कुठं? मालकाच्या भेटीसाठी. का डोक्यामध्ये मालकाचं वेड होतं, मालकाच्या भेटीसाठी निघाली. कधी एक क्षणभर मालकाला सोडून राहिली नाही. घरातून पळत सुटली. पुन्हा एकदा आता भेट होती, म्हणले पुन्हा कधी भेट होईल काही नाही, काही सांगता येत नाही. भेटीसाठी निघाली. लक्षात ठेवा, मी लक्ष सांगायला लागलो बरं का. हां, लक्ष लक्ष कशाला म्हणावं. वाटेमध्ये एक यवन राजा नमाज पडत होता. जाता जाता ह्याची लात त्या राजाला लागली, तशीच उठली, तशीच पळत गेली. स्टेशन गाठलं, स्टेशनवर मालकाची भेट झाली. पुन्हा अजून आपला मंत्र सुरू झाला. पाठ झाला का आता?
हे बघा, स्वतःची काळजी घ्या, वेळच्या वेळेला जेवण करा, माझी काय आठवण करू नका. तो म्हणला, हे बघ माझी काही काळजी करू नको, तू वेळच्या वेळेला जेवण कर, नाही करणं झालं तर मेसचा डबा मागू, एखादी बाई कामाला लावू, तुझी तब्येत सांभाळ. एवढं म्हणता म्हणता गाडी आली, गाडी आली, गाडीच्या दारात चढला, गाडीच्या दारात चढला, तसा असाच ह्याचा हात असाच वर, हिचाही हात असाच वर, कुठंपर्यंत, जोपर्यंत नजरेआड होत नाही तोपर्यंत असाच हात. इकडं राजाने विचारलं, प्रधानजी कोण होती ती बाई जी मला लात मारून गेली? ते म्हणले, महाराज इकडंच राहते. म्हणले आता येईल. त्या बाईला पटकन प्रधानजीनं घेतलं आणि दरबारात नेऊन हजर केलं राजाच्या समोर. ते घाबरून गेली बाई, म्हणले राजाचा प्रधान येऊन दरबारात घेऊन जाते म्हणजे आम्ही ते राईंदरला बघितलं की घाबरून जात होतो, तसं आता हे राजाचा प्रधान आला म्हणले की घाबरून गेली बाई. तिथे नेऊन उभा केलं, म्हणले बाई तुला कळत नाही. ते म्हणले महाराज माझ्याकडून काय चूक झाली, काय चूक झाली तुला कळत नाही? मी त्या भगवंताची आराधना करत असताना तू मला लात मारली. ते म्हणले नाही माझ्याकडून चूक झाली असेल, झाली असेल नाही झालीच. ते म्हणले महाराज ठीक आहे झाली असेल, झाली असेल नाही झालीच. ते म्हणले ठीक आहे तुम्ही द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे. तर मला तर माहित नाही माझी लात लागली म्हणून, का मी त्या माझ्या मालकाच्या वेडामध्ये बेभान होते, मालकाच्या भेटीसाठी माझ्या डोक्यात फक्त मालकच दिसत, दुसरं तिसरं काही दिसत नव्हतं, मला माहितही नाही लात लागलेली लागली असेल. तुम्ही द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे, पण तुम्ही जर त्या भगवंताची प्रार्थना करत होता, भगवंताची आराधना करत होता, तर तुम्हाला कसं कळलं की लात माझीच लागली? शिवहर शिवहर
शिवहर
हो नाही कळलं का? आम्ही त्याची पूजा करत असलो तरी आमचं लक्ष त्याच्यात नसतं. तिकडं कबशी वाजली तरी आमचं लक्ष तिकडं असतं, दुसऱ्याने कोणी एखादे आहेत का आप्पा घरात म्हणलं की तिकडं लक्ष असतं. आमच्या हातावर लिंग असला तरी आमचं लक्ष तिकडं नसतं, हातात जपाची माळ असली तरी आमचं लक्ष तिकडं नसतं. म्हणून महाराज म्हणले लक्ष कशाला म्हणावं, ज्याच्याकडं आमचं लक्ष आहे त्याच्याशिवाय दुसरं तिसरं काही दिसूच नाही, त्याचं नाव लक्ष आहे. जसं त्या बाईला आपल्या मालकाशिवाय बाकीचं जास्त घ्यायचं नाही. दृष्टांत कशासाठी? सिद्धांत पटण्यासाठी दृष्टांत आहे, परंतु ज्याच्यासाठी सांगितलं ते लक्षात राहत नाही आम्हाला, पण जे सांगितलं ते मात्र पटकन लक्षात राहते. हा, आम्हाला एवढंच पाहिजे, त्या बाईनं आपल्या मालकाच्या ध्यानामध्ये दुसरं तिसरं काही तिला आठवलं नाही, पडलेलं माहीत नाही, लात लागलेलं माहीत नाही, फक्त मालक दिसत होता, लक्ष मालक होता. तसं आमचं लक्ष तो भगवान परमात्मा असला पाहिजे, तर आमच्या जीवनाचं हित झाल्याशिवाय राहत नाही. हित या वेगळे नाही, जीवनाचं स्वहित साधून घ्यायचं असेल तोची करता करविता देवा,
तुझी करता करविता, हो हो हो, तुझी करता करविता, तुझी करता करविता, हो हो हो, तुझी करता करविता, देवा अवघी तुझी सत्ता, देवा अवघी तुझी सत्ता, तुझी करता करविता, हो तुझी करता करविता, करता करविता, तुझी करता करविता.
तोची करता करविता देवा अवघे तुझे सत्ता. त्याच्या सत्तेशिवाय काही होत नसते, म्हणून त्याच्याकडे आमचं लक्ष असावं, जेणेकरून आमच्या जीवनाचं स्वहित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हित साधून घेण्यासाठी त्याच्याकडे लक्ष असावं. त्याच्याकडेच का लक्ष असावं? त्याच्या व्यतिरिक्त जिकडेही आमचं लक्ष जाईल ना, ते लक्ष आमच्या कामाचं नाही, त्याच्यामुळं आमचं हित होणार नाही, त्याच्यामुळं आमच्या जीवनात दुःखच प्राप्त होणार आहे. का तर त्याच्याशिवाय जे देणारे आहेत ना, ते फक्त दुःख देणारे आहेत. म्हणून अभंगाच्या दुसऱ्या सर्व मायेचा व्यवहार भासे जैसे मृगनीर, भासे जैसे मृगनीर, भासे जैसे मृगनीर. सर्व मायेचा व्यवहार भासे जैसे मृगनीर. महाराज म्हणले हे सर्व मायावी आहे, सर्व लटका आहे, सर्व खोट आहे, सर्व भासमान आहे. म्हणून आमचं लक्ष यांच्याकडे राहू नये. जेवढं यांच्याकडे आमचं लक्ष राहील तेवढं आम्हाला गोच्यात आणणार आहेत, तेवढं आम्हाला दुःख देणार आहेत. म्हणून इकडं लक्ष न देता आमचं लक्ष तिकडं असावं. एखाद्या वेळेस जास्तच किरकिर चालू झाली की नाही, उगं बस जास्त इकडं लक्ष द्यायचं नाही, उगं तिकडं लक्ष, उगं शिव शिव म्हणीत बस म्हणतात माणसं. कधी लई त्रास होऊ लागल्यावर. हे सगळे त्रासदायक आहेत.
दुःख देणारे आहेत, सुख देणारा, आनंद देणारा तो भगवान शिव आहे. सत्यम शिवम सुंदरम, शिव सुखा शिव दुखा मन्मथ मुखा सदा शिव. म्हणून सतत लक्ष आमचं तिकडं असावं. का हे सर्व लटकाय, सर्व खोट आहे, सर्व मायावी आहे. मायावी कसं सांगून जातो, जसं भासमान कसं आहे सांगून जातो. योग असा, एक रिटायर शिक्षक होते, त्यांना 4 मुलं होते. चारही मुलं शिकलेले नोकरदार होते. एक डॉक्टर, एक इंजिनियर, एक शिक्षक आणि एक वकील होता. चारही मुलाचे लग्न झालेले. योग असा, एका मुलाचं लेकरू म्हणजे नातू, नातवाला सोबत घेऊन गुरुजी रिटायर शिक्षक बाहेर फिरायला निघाले. प्रत्येकाच्या जीवनात असं आहे, मुलाचं लाड कौतुक करणं होत नाही. ज्यावेळेस मुलं लहान असतात त्यावेळेस मिळवायचं असतं, आहे की नाही आपण? नातवाचं लाड कौतुक भरपूर असतं. ज्यावेळेस नातवाचं लाड कौतुक करायचं त्यावेळेस तुम्ही निवांतच असता. लेकराचं पुरवणं होत नाही, लाड कौतुक करणं होत नाही. नाताला सोबत घेऊन निघाले. आजोबा म्हणले, बाबा तुला काय घ्यायचंय? तुला काही आता सगळं फास्ट फूड आहे, आता काय म्हणले तुला काय भेळ पाणीपुरी काय खायचं, काय समोसा? ते म्हणलं असलं मला काही नाही. मग समोर एक जनरल दुकान होतं, तिथं घेऊन गेला. म्हणला तिथं गेल्यावर एक साप होता, साप. ते म्हणला मला हे साप घ्यायचं आहे. त्याला विचारलं, बाबा ते साप केवढ्याचा? ते दुकानदार म्हणला 200. 200? अरे म्हणलं आमच्या लेकराला चांगला चप्पल घेतला तर 100 रुपयामध्ये चांगला बूट येतो. ते म्हणलं मग बूटच घेऊन खेळा, हे साप साधा नाही म्हणला. 200 रुपये किंमत कशासाठी आहे? जरी डुप्लिकेट असला तरी ओरिजिनल भासतो, म्हणून त्याची किंमत 200. हुबे हुब. आता आजोबा नातू लाडका असल्यामुळं 200 रुपये दिले, ते साप घेतला, घेऊन असं नातवाला सोबत घेऊन घराकडे निघाले आजोबा. जात असताना वाटेमध्ये त्यांचे बालमित्र भेटले. आता बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळते, बरेच बालमित्र एकत्रित भेटण्यासाठी काय म्हणावं त्याला. बऱ्याच वर्षानंतर बालमित्र भेटले म्हणून आजोबांनी नातवाला सांगितलं, बघ बाळा तू घराकडे चल, म्हणले मी आलो जरा आमच्या मित्रासोबत दोन चार गप्पा करतो आणि येतो. तेवढ्यात हा मुलगा गेला. गेल्यानंतर सरळ सरळ आपल्या आजीच्या रूममध्ये गेला. आजीची विश्रांती चालू होती. आजीच्या पोटावर असं साप ठेवला, आजीच्या पोटावर बसला. म्हणलं आजी हे बघ, म्हणला मी साप आणलो. एवढं बोलत असताना समोरच्या गल्लीतून दुसऱ्या घरातला त्याचा मित्र आला. ते म्हणला, बाळू तू काय आणला? ते म्हणला साप. अरे काय सापन चिमण्या काय घेऊन बसलास म्हणले, आता काय मोबाईलचं युग आहे. हे बघ म्हणला मी मोबाईल आणलो. त्या मित्रानं सांगितलं, हे बघ म्हणला मी मोबाईल आणलो. म्हणलं की ते साप आजीच्या छातीवर तसा सोडला आणि हे निघाला कुठं त्या मित्रासोबत त्याचा मोबाईल बघत बाहेर निघाला. तेवढ्यात सायंकाळी 4ची वेळ झाली. चांगली सेवा करणारी सुनबाई होती, धाकटी सून. काय केले, कप बशीमध्ये चहा घेऊन निघाले. असं कागदाच्या कपात नाही बरं का, कागदाचे कप नव्हते तेव्हा, आपली कप बशी होती. कप बशीमध्ये चहा घेऊन निघाली सुनबाई, सासूची सेवा करणारी. 4 वाजताची वेळ होती. सासूच्या दाराजवळ गेली, असं पाहिलं कपबशीत चहा, असं सासूच्या रूममध्ये असं पाय ठेवल्याबरोबर बघितले सासूच्या छातीवर साप. साप, तिला साप हे म्हणता येणार, साप म्हणजेच ते हात लटलट खडखड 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 करू लागली. अहो ते कबशी असं खडखड खडखड करू लागली, ते कबशी खडखड करू लागली, तिला काही सुधारणा गेलं. साप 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 म्हणलं की तसं ते आजीबाईने डोळा उघडला, साप कुठं आहे म्हणते सासूबाईच्या त्या आजीच्या छातीवर ते बी साप म्हणते लट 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 कापलाली झाला. आता एकच सून नाही, चारही सुना गोळा झाल्या. वाड्यातले गोळा झाले, गल्लीतले गोळा झाले, लोक गावातले गोळा झाले. काय झालं म्हणले गुरुजीच्या घरच्याच्या अंगावर साप आहे. साप म्हणले की बरेच लोक गोळा झाले. काही ठिकाणी सांगणारे एवढे असतात का नाही, कधी मातीला गेल्यावर बघा, स्मशानभूमीत गेल्यावर ज्याला आपलं आपलंही काही कळना तेही सांगायला जातं, ते असं करा तसं करा. तिथं जण म्हणले, काही जण म्हणले हे बघा घ्या काठी काठी. ते म्हणले अरे काठी घेऊन म्हातारी मरल. ते म्हणले, काही जण म्हणले नाही ते पुंगीवाला गारुडीवाला त्याला बोलवून आणा. ते गारुड्याला बोलवून आणलं, ते पुंगी बाजूला आलं, त्याच्यानं काही हालच ना साप. ते म्हणला हे कलियुगातला आता कीर्तनात कसं पिक्चरच्या चाली म्हणते तसं रिमिक्स पाहिजे म्हणलं ते. <laughs> ते साप काही हालच ना. पुंगीवाला बी गेला. काही म्हणले सर्प मित्राला बोलून आणावं. तेवढ्यामध्ये लोकांची बघ्याची एवढी गर्दी झाली. सध्याच्या काळामध्ये तुम्हाला गरज असली तरी मदत करणारे दिसणार नाहीत, परंतु बघणारे भरपूर भेटतात. तुमचा जर अपघात झाला, तुम्ही पाणी पाणी जरी म्हणता तुम्हाला उचलायला कोणी राहत नाही, परंतु तुमचे फोटो काढायला आणि व्हिडिओ काढायला मात्र भरपूर तयार असतात. ही सत्य परिस्थिती आहे. तुम्ही जर संकटात असाल ना, तुम्हाला मदत करणार नाहीत, तुमची कुठं पोस्ट व्हायरल करतील. भरपूर जण जमा झालेले होते. काय करावं काय करावं. त्यात मोठा मुलगा आला, आईच्या अंगावर साप, आई तुमची मरणाच्या दारात. लोकांनी सांगितले तड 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 पुढे गेला. त्याची बायको समोर, अहो म्हणले कुठं चाललं? ते म्हणलं आई मरणाच्या दारात. ते म्हणले आई मरणाच्या दारात, पण तुम्ही बी मरता का म्हणले. आता बाकी कुणाचं नाही ऐकलं तरी जमते, पण तिथं ऐकावंच लागतं. ते बायकोनं तसंच धरून उभा केलं. दुसरा आला, दुसऱ्यालाही त्याच्या बायकोनं उभा केलं, तिसऱ्यालाही त्याच्या बायकोनं काही जाऊ दे, धाकटा मात्र तडतड गेला, जास्त लाडाचा होता. ते म्हणला अरे आईसाठी नाही तर कोणासाठी? म्हणला तडतड मध्येच बायको म्हणली हे बघा एक मिनिट जावा, तुम्ही आईसाठी जावा काही हरकत नाही, पण आम्ही कोणासाठी आलो? आई सोडली, भाऊ सोडला, बहीण सोडली, घर सोडलं, माहेर सोडलं, कोणासाठी? त्या मालकासाठी. मालकच नसल्यावर ते सगळं शून्य आहे ना, आणि तुम्ही जर नसाल तर मग कोणासाठी? आता एवढं म्हणल्यावर तेही मागं सरकलं. चारही मुलं असून एकही पुढं आईजवळ जाऊ शकला नाही. तेवढ्यात हे रिटायर गुरुजी हळूहळू निघत होते. लोकांची गर्दी पाहिली, काय झालं काय, बरेच लोकांनी सांगितले गुरुजी तुमची अर्धांगिनी शेवटचा श्वास मोजत आहे. तड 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 गुरुजी पुढे निघाले. चारी मुलांना अडवलं, सुनांना अडवलं, म्हणले बाबा पुढे जाऊ नका, आईचा जीव तर धोक्यात आहे पण तुमचा जीव धोक्यात घालू नका. ते सांगितलं अरे जिने सुखामध्ये दुखामध्ये उन्हाळा म्हणला नाही, पावसाळा म्हणला नाही, काही म्हणलं नाही, प्रत्येक क्षणाला मला साथ दिली. गाडीचे दोन्ही चाकं जर बरोबर असतील ना तर ती गाडी व्यवस्थित चालते. म्हणून प्रत्येक वेळी साथ देणारा साथीदारच आपला आहे. ते म्हणले अरे प्रत्येक क्षणाला तिनं मदत केली म्हणून हे सर्व वैभव उभा करता आलं, तिच्यासाठी नाही तर कोणासाठी? गुरुजी ताड ताड पुढे गेले आणि असा छातीवरला साप उचलला, सगळ्यांनी श्वास सोडला. आता मला सांगा साप खरा होता का खोटा होता? खोटाच होता का नाही? पण खरा भासला, एवढी लोक परेशान झाली की नाही? तुम्ही सुद्धा आता वाटच बघू लागलो साप काय करतो. ते खोटा असताना जसं खरं भासलं ना तसं हे सर्व खोटं आहे. आम्हाला खरं भासतंय, आम्हाला वाटतंय हे माझे, ते माझे, ते माझे, परंतु बाबा हे कोणी तुझे नाहीत. सर्व सर्व मायेचे ममतेचे, सर्व सर्व मायेचे ममतेचे,
सर्व मायेचे ममते, सर्व सर्व मायेचे ममते,
सर्व सर्व मायेचे ममतेचे, सर्व सर्व मायेचे ममतेचे,
सर्व मायेचे ममते, सर्व मायेचे ममते,
सर्व मायेचे ममतेचे, कोणी नाही संगतीचे. सर्व मायेचे ममतेचे, कोणी नाही संगतीचे. सर्व
मायेचे ममते.